स्वतःत बदल झाले. अ, म्हणजे पूर्वी अगदीच हाफ पॅन्टमध्येच नाचायचो. आता आता सदरा फुल पॅन्ट झाली, मग सदरा आणि मग सलवार. गुढीपाडवा असेल किंवा ही दिवाळी असेल, तेव्हा कपड्यासाठी घरात रडा रडारड असायची किंवा मग आम कधी कपडे शिवणार, आता काय सण आलेत आणि घालायचं. त्या काळामध्ये मी, केदार शिंदे, Bharat jadhav, Ankush Chaudhari आम्ही नव्वदमध्ये Maharashtrachi Hasyajatra सुरू केली होती. तर तेव्हा आम्ही एक दिवस, महिन्यातला एक दिवस आम्ही कुठेतरी खायला जायचो. आणि दोन तीन आठवडे झाले की मग हे परत म्हणायचे की चला खायला. तर म्हटलं नाही, आता पगार झाल्यावरती पैसे कमी असायचे. शून्यातून सगळं आपण निर्माण केलेलं आहे. आजपर्यंत एकच गोष्ट महत्त्वाची आपण ठेवलेली आहे की एखाद्या माणसाला आपण कमिटमेंट केली तर ती कमिटमेंट आपण पाळायची. एक कलाकार म्हणून तर पाळणं फार अत्यंत गरजेचं आहे. ए त्याला घेऊ नका रे, म्हणजे हे करत नाही. तुमचं काम चांगलं असतंच, पण माणूस म्हणून पण चांगलं असणं फार गरजेचं आहे. तर आजपर्यंत आपण ते पाळत आलेलो आहे. तर आता प्रॉब्लेम असा झाला आहे की माझ्या हातचाच चहा तिला लागतो. म्हणजे
म्हणजे फसलात तुम्ही बनवून.
मला तो म्हणजे पाहुणे आले तरी सांगते, अरुण जरा चहा करशील का तू? पोह्याचा गोंधळ काय झाला माहिती आहे का, की ते पोहे भिजत ठेवायचे असतात आणि तो बनवायचा असतो, असं ते मला माहीत होतं किंवा पोहे करताना बघितलं होतं. पण ते भिजत म्हणजे ते भिजत ठेवायचे नाही, ते मी हे सगळं करेपर्यंत ते पोहे भिजतच ठेवले होते आणि अक्षरशः त्याचा म्हणजे हे झालं रे, म्हणजे सगळं काय म्हणतात त्याला, म्हणजे खिमटी म्हणतो आपण, म्हणजे भाताची जशी खिमटी होतो ना, म्हणजे तो भातच झाला जवळजवळ, पोहे झालेच नाही. त्या बायको तेव्हा म्हणाले होते परत नको करू बाबा. <laughs> तिखट आमचे सगळे मित्र, <laughs> कारण मी त्यांना बऱ्याच वेळ वेळ देत नाही, त्यामुळे ते माझ्याशी कायम तिखट असतात. पूर्वी मी अगदी हंड्रेड पर्सेंट वेळ देतो मित्रांना, पण लग्नानंतर नोकरीला होतो, म्हणजे नोकरीला सकाळी जावं लागणार. त्याच्यानंतर मी लेकुरे उदंड झाली नावाचं नाटक करत होतो, त्यामुळे प्रयोगाला जायला लागणार आणि किती उशीर झाला तर घरी जावं लागणार. पूर्वी घरी जात नव्हतो, पूर्वी मित्रांच्या घरी थांबत होतो. तर हे सगळं कमी झाल्यामुळे सगळे चिडले होते त्या काळामध्ये, वेळ फार कमी त्यांना मी देत होतो. <laughs> नमस्कार, तुमच्या सगळ्यांचा लाडका dadus Arun Kadam. तर बालांनो, आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावरती प्रेम करत आले, असंच पुढे प्रेम करत राहा. या निमित्ताने नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना जाम भारी शुभेच्छा.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. गुढीपाडवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर सगळ्यांना हसवणारे अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते अरुण कदम. खरं तर आता आपल्याला खूप हसायला मिळणार आहे कारण माझ्यासोबत अरुण कदम सर आहेत. सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा जाम भारी शुभेच्छा. <laughs>
ओके, तर मला ना सगळ्यात सुरुवातीला लहानपणाचं गुढीपाडवा सण, तेव्हा एखादा खास किस्सा असेल तुमच्याकडे, काही आठवण असतील ज्या आत्ता त्या घडत नसतील, त्यानंतर सेटवरच्या काही, असं टप्प्याटप्प्याने मला सगळं जाणून घ्यायला आवडेल.
हां, हां. म्हणजे अ, गुढीपाडवा खरं तर अ, म्हणजे आपलं जानेवारी हा इंग्रजी अ, जरी नवीन वर्षाचा दिवस असला तरी मराठी अ, सणांचा जो दिवस आहे तो आपला गुढीपाडवा दिवस आहे. आणि या निमित्ताने अ, जल्लोष असतो. अ, अ, म्हणजे अगदी शोभायात्रा निघतात, सगळीकडे मजा असते. आम्ही वेगवेगळ्या रंगीबेरंगी अ, ज्याला आपण म्हणू छान सदरा, अ, स- सलवार घालून त्या जत्रेत, त्या शोभायात्रेत आपण कायम अ, सहभाग घेत असतो आणि ती एक मजा असते, आनंद असतो. अ, सातत्याने म्हणजे लहानपणापासून केलेला जो- जी गंमत, कारण तेव्हा अ, काय वाजलं की आम्ही धावायचो नाचायला, म्हणजे अगदी वरात असली तरी नाचायचो, एखाद्या कुठं ठिकाणी जल काहीतरी उत्सव चालू आहे तिथेही नाचायचो, सत्यनारायणाच्या पूजेलाही नाचायचो. तर ती गंमत आहेच. पण हळूहळू जसं जसं कळालं तसं तसं अ, आ- आ- स्वतःत बदल झाले. अ, म्हणजे पूर्वी अगदीच हाफ पॅन्टमध्येच नाचायचो, आता आता सदरा फुल पॅन्ट झाली, मग सदरा आणि मग सलवार, असं छान अ, सुरू झालेलं आहे. तर हा आनंद आहेच. अ, त्यामुळे गुढीपाडवाचा एक वेगळा आनंद असतो की नववर्षात मुळात अ, शेलार मामा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही इकडे येतो, कारण या दिवशी आम्हाला सगळे मित्रमंडळी भेटतात. अ, प्रत्येकाचं कोणाचं काय चाललंय हितगुज करता येतं. अ, एखादा नवीन प्रोजेक्ट समजा कोण करत असेल तर त्यानिमित्ताने चर्चा होते. तर हा एक दिवस आम्ही वाट बघत असतो अ, शेलार साहेबांच्या माध्यमातून, आणि तिकडून अ, आम्हाला निरोप आला की आम्ही प्रयत्न करतो की त्या दिवशी कसं पोहोचता येईल, वेळेत पोहोचता येईल. आज थोडासा उशीरच झाला. <laughs>
सो सेटवरचा असा कोणता किस्सा आहे का नवीन वर्षाचा, गुढीपाडव्याचा, की जो फार अविस्मरणीय आहे, खास क्षण होता तो?
नाही, आत्ता असं आठवत नाही, म्हणजे काही गुढीपाडव्याचं असं सांगता नाही येणार नेमका. पण म्हणजे मी तेच म्हणतो की पूर्वी स्ट्रगल जे होतं ते आता राहिलेलं नाही. म्हणजे पूर्वी अ, गुढीपाडवा असेल किंवा अ, दिवाळी असेल, तेव्हा कपड्यासाठी घरात अ, म, रडा रडारड असायची किंवा मग आम कधी कपडे शिवणार, म, आता काय सण आलेत आणि घालायचंय. तर ती जी स्ट्रगल जो होता तो आता राहिलेला नाही. आता इतकं सोपं झालंय, म्हणजे माझ्या मुलीने स्ट्रगल पाहिलेलंच नाही. मग तिच्या वाढदिवसाच्या आधीच सगळे कपडे आलेले असतात, मग बायकोच्याही अ, आधीच आलेले असतात, आपलेही आधीच आलेले असतात. तर ती गंमत जी अ, वडील जेव्हा पगारा होतो तेव्हा ते आणलेली मिठाई किंवा जिलेबी फाफडा, त्या दिवसाची गंमत किंवा कांदा भजीची गंमत आता नाही राहिली. आता आपण अगं बनवते का कांदा भजी, अगं फ्राय करते का, इतकं सोपं झालेलं आहे. त्यामुळे स्ट्रगल हा विषय जो होता त्याची जी गंमत होती, त्याचा जो आनंद होता, म्हणजे ते अचीव क- त्या दिवसाचा ग- अ, जी अ, म्हणजे काय त्याला म्हणू, अ, त्या दिवसाची वाट बघणं, ते आता तेवढं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आता इतकं सोपं झालेलं आहे. पण हा जो दिवस आहे, या दिवसात सगळे भेटतात, आनंद, त्यामुळे इथे येणं फार अ, गरजेचं वाटतं मला.
आता तुम्ही अचिव्हमेंटचं नाव काढलेलंच आहे. नवीन वर्ष म्हटलं की आपण नवीन काहीतरी घेतो, वस्तू, घर वगैरे काही. तर तुमच्या तुम्ही स्वतः काय असं स्वतःला गिफ्ट केलंय, बायकोला गिफ्ट केलंय किंवा फॅमिलीला, आई-वडिलांना गिफ्ट केलंय, घर घेतलंय, व्हॉटएव्हर असं काही आहे का? आणि पहिली कमाई त्यावेळेस नेमकं काय केलेलं हे मला जाणून घ्यायला आवडेल.
हा म्हणजे <laughs> मा मा अ, पहिली जेव्हा कमाई माझी झाली, तेव्हा एकतर सगळं अ, आई आईकडेच अ, तो विषय होता, की बाबा असं असं झालं, ते झाले. आणि फार बेसिक पैसे होते तेव्हा, फार पैसे नव्हते. पण त्या काळामध्ये मी, केदार शिंदे, Bharat jadhav, Ankush Chaudhari आम्ही नव्वदमध्ये maharashtrachihasyajatra सुरू केली होती. तर तेव्हा आम्ही एक दिवस, महिन्यातला एक दिवस आम्ही कुठेतरी खायला जायचो. आणि अ, दोन तीन आठवडे झाले की मग हे परत म्हणायचे की चला खायला. तर म्हटलं नाही, आता पगार झाल्यावरती पैसे कमी असायची. तर ती गंमत आहेच आणि तो दिवस मला आजही आठवतो पहिल्या दिवसाचा. आणि अ, आता काय झालं, सगळं ऑनलाईन बँक असल्यामुळे कॅश हातात देणं हा राहिलाच नाही विषय. डायरेक्ट बायकोच्या अकाउंटला तिचं दर महिन्याचा जो काही खर्च असतो तो पाठवायचा. मधून मधून चालूच असतं तिचं, हे घेतले, ते घेतलं, हे पाठवले, थोडं हे कर रे, ते कर रे, तर ते करत राहायचं. आता काय झालं की आत्ता अ, मुलीचं लग्न झाले, त्यामुळे अ, आम्ही दोघेच असल्यामुळे आता तिला जे काही आवडतंय किंवा तिला काय खावंसं वाटतंय, तिला काय हवं आहे, त्याची जरा काळजी जास्त घेणं सुरू झालेलं आहे. कारण ऑब्व्हियसली तीस वर्षे लग्नाला झाल्यानंतर माझ्या मुलीला सांभाळले, घर सांभाळले, इथपर्यंत मी जो पोचलोय तर केवळ तिच्यामुळेच. म्हणजे म्हणतात की एखाद्या माणसाच्या अ, अ, पाठीशी सपोर्ट ज्याचा असतो, आईवडिलांचा असतोच, पण मग बायको आल्यानंतर बायकोचा सपोर्ट फार महत्त्वाचा असतो. तर त्यानिमित्ताने अ, खूप आनंद झालेला आहे. अ, याच्याही पुढे अ, काय म्हणतात, तिने द- दिलेला डब्बा आपल्याला खायचाच आहे <laughs> रोज, कारण माझी क- तब्येतीची काळजी घेणं आता तर सुरू झालेलं आहे. वयाप्रमाणे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिला काय हवं नको हे देणं अ, मला फार आवडतं. पण सणाच्या आधी सगळ्या गोष्टी होऊन जातात. म्हणजे असं नाही की बाबा आता एक आठवडा आहे आणि सण येणार आहे, त्याच्या आधीच सगळं होतं. कारण ऑनलाईन इतकं सोपं झालेलं आहे की आवडलेली गोष्ट ती कधीही आवडते. असं नाही की बाबा आता मला या दिवसासाठी हे घालायचं असं नाही, सगळं आधीच तयार असतं. आणि मला तिला विचारतात लोकं की तुम्ही हे कपडे कुठून घेता, तर ती म्हणतात मला दिसून दिसतात छान, तिथून घेते. असं एक फिक्स दुकान नाही आहे.
सर, तुम्ही सांगितलं मगाशी म्हणालात की अ, सुरुवातीचे दिवस फार कठीण होते आणि आता एक सक्सेसफुल अरुण कदम सगळ्यांसमोर झळकतोय. तर मग याचं एक दोन शब्दात वर्णन करायचं झालं, सुरुवातीचे दिवस आणि आत्ता सक्सेस, तर त्याबद्दल तुम्ही कसं वर्णन?
अ, काही नाही करत तर अगदी अ, म्हणजे शून्यातून सगळं आपण निर्माण केलेलं आहे. अ, आजपर्यंत ए-, एकच गोष्ट महत्त्वाची आपण ठेवलेली आहे की एखाद्या माणसाला आपण कमिटमेंट केली तर ती कमिटमेंट आपण पाळायची. एक कलाकार म्हणून तर पाळणं फार अत्यंत गरजेचं आहे, ज्याच्यामुळे भविष्यामध्ये मला आजपर्यंत त्रास झालेला नाही किंवा कुठल्या सेटवर कुठल्या प्रोजेक्टसाठी किंवा ह्याच्यासाठी ए त्याला घेऊ नका रे, म्हणजे हे करत नाही. तुमचं काम चांगलं असतंच, पण माणूस म्हणून पण, अ, चांगलं असणं फार गरजेचं आहे. तर आजपर्यंत आपण ते पाळत आलेलो आहे, याच्याही पुढे आपण पाळणार आहेत, म्हणजे मला अजून पुढे काम करता येईल.
गुढीपाडवा म्हटलं तर आपल्या घरी गोडधोड बनतंच, खास स्पेशल पदार्थ बनतात. अरुण कदम सर जेवण बनवतात किंवा गोड पदार्थ त्यांनी कधी बनवलंय?
हा, म्हणजे मी खरं लॉकडाऊनमध्ये, अ, बायकोच सगळं काम करते बघून मी एकदा म्हटलं होतं तिला जरा आज फ्रेश करूया, म्हणून मी चहा बनवला होता. ज्याच्यामध्ये दया असं नाही की अरे हे सगळंच ती करते, म्हणजे खरं लॉकडाऊनमध्ये कळलं की महिलांना किती काम असतं, म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळ होईपर्यंत.
म्हणजे दया आली होती का?
मग मी एकदा चहा बनवला आणि तो इतका चहा असा छान बनवला ज्याच्यामध्ये गवती चाय, म सगळ्या गोष्टी इतक्या छान बनवल्या. तर आता प्रॉब्लेम असा झाला आहे की माझ्या हातचाच चहा तिला लागतो. म्हणजे
म्हणजे फसलात तुम्ही बनवून.
मला तो म्हणजे पाहुणे आले तरी सांगते, अरुण जरा चहा करशील का तू, कारण त्याच्यात मी आजही आताही चहा संध्याकाळचा तिला मी करून आलो, ज्याच्यामध्ये छान, अ, लवंग, काळी मिरी, इलायची, अ, ज्याला आपण म्हणतो चहा पावडर, ज्याला मसाला टी असते ज्याच्यात, आणि दुधाचं प्रमाण थोडं छान असतं, त्याच्यामुळे तो चहा फार टेस्टी होतो. ते मी करतो. मला खरं तर सगळं, अ, जेवण थोडं थोडं बनवता येतं. मी छान भुर्जी बनवतो, अ, मी छान खिचडी करतो, मी आपली अख्खा मसूर बटाटा, मला अख्खा मसूर आणि बटाट्याची भाजी फार आवडते. मी अगदी स-, सांगतो म्हणजे आठवीला असल्यापासून मी ती भाजी केलेली आहे. हां, म्हणजे, अ, तेव्हा घाटी मसाला दुकानातून आणायचा, ते दहा पंधरा पैशाला तो मिळायचा. थोडंसं तेल, कांदा बिंदा हे करून ते, ते मी तेव्हा बनवलं होतं. आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी छान आवडीने तो खाल्ला होता आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे चांगलं आहे. तर फार नाही पण ह्या गोष्टी मी बनवतो, मला आवडतात. <laughs>
म्हणजे यातून टॅलेंट जे आहे, हिडन टॅलेंट सरांचं आपल्याला दिसून आलेलं आहे.
पण बायकोला माहीत नाही म्हणजे.
या मार्फत कळेल आणि आता या म्हणजे इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर कामाला लावेल की बाबा अहो हे हे करा.
हो, हो. हां, मग सुरू होऊन जातं.
ओके, मी आता ना काही
फक्त एकदा माझा प- पोहे फसले होते. पोह्याचं गोंधळ काय झाला माहिती आहे का, की ते पोहे भिजत ठेवायचे असतात आणि तो बनवायचा असतो, असं ते मला माहीत होतं किंवा पोहे करताना बघितलं होतं. पण ते भिजत म्हणजे ते भिजत ठेवायचे नाही. ते मी हे सगळं करेपर्यंत ते पोहे भिजतच ठेवले होते आणि अक्षरशः त्याचा म्हणजे हे झालं रे, म्हणजे सगळं काय म्हणतात त्याला, म्हणजे खिमटी म्हणतो आपण, म्हणजे भाताची जशी खिमटी होतो ना, म्हणजे तो भातच झाला जवळजवळ, पोहे झालेच नाही. त्या बायको तेव्हा म्हणाली होती, परत नको करू हं बाबा. <laughs> कर. मी बनवला तर तो जरा बऱ्यापैकी बनवला होता, तर सगळेच फेकायला लागले ना, त्यामुळे नुकसान करू नको. तेव्हापासून ती म्हणाली नाही, तेव्हापासून मी नाही करत.
ओके, तर गुढीपाडव्याला आपल्या ताटामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात, गोड, आंबट, तिखट. तर मी काही अशी नावं घेईल, तर तुम्हाला असं कोण अभिनेता आहे, अभिनेत्री आहे तर ते सांगायचं आणि त्याचं कारण आणि त्यामागे काही किस्सा घडला असेल तर तो. हं? गोड.
हं. अ, गोड म्हणजे अ, हा आमचा स्वप्नील जोशी गोड आहे. आणि अ, म्हणजे मी जेव्हा तेव्हापासून अ, काम करतो तेव्हापासून तो माझ्या प्रेमात आहे, माझ्या कामावर प्रेम करतो. आम्ही खूप चांगले मित्र आहोत. जेव्हा भेटतो तेव्हा फार आनंद होतो. आणि आज एक सेलिब्रिटी म्हणून अ, तो सगळीकडेच नाव कमवतोय, त्याचे छान छान आता पिक्चर येतात, त्यामुळे तो गोड आहेच.
तिखट.
<laughs> तिखट आमचे सगळे मित्र, <laughs> कारण मी त्यांना बऱ्याच वेळ वेळ देत नाही, त्यामुळे ते माझ्याशी कायम तिखट असतात.
नाव घेऊ शकता.
<laughs> खूप आहेत.
थोडंफार तरी कोणाचं घेता येईल असं.
नाही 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 नाही, म्हणजे सगळेच मारायला येतील मला, तू चुका करतोस आणि आम्हाला बोलतो.
पण मग त्यांचा एखादा किस्सा सांगू शकाल? नाव नका सांगू, पण बाबा ह्या या कार्यक्रमातले असं असं घडलेलं असं काही.
हा, म्हणजे बऱ्याचदा काय होतं की लग्नानंतर काय झालं, <clears throat> पूर्वी मी अ, अगदी हंड्रेड पर्सेंट वेळ देत होतो मित्रांना, पण लग्नानंतर अ, नोकरीला होतो, म्हणजे नोकरीला सकाळी जावं लागणार. त्याच्यानंतर मी अ, लेकुरे उदंड झाली नावाचं नाटक करत होतो, त्यामुळे प्रयोगाला जायला लागणार आणि किती उशीर झाला तर घरी जावं लागणार. पूर्वी घरी जात नव्हतो, पूर्वी मित्रांच्या घरी थांबत होतो. तर हे सगळं कमी झाल्यामुळे सगळे चिडले होते त्या काळामध्ये. वेळ फार कमी त्यांना मी देत होतो. <laughs> हां.
कडू. कडू.
हां, म्हणजे <chuckles> कडू तिखट कडूमध्ये हे सगळेच मित्र येतात. हां.
चमचमीत असं कोण?
ओ, नाही नाही नाही, असं नाही, कोण कोणाचं नाव नाही.
अभिनेत्री पण सांगू शकता.
बरं, सो जाता जाता शेवटी प्रेक्षकांना तुमच्या स्टाईलमध्ये गुढीपाडव्याची कशी शुभेच्छा द्याल?
नमस्कार, तुमच्या सगळ्यांचा लाडका dadus Arun Kadam. तर बालांनो, आतापर्यंत तुम्ही माझ्यावरती प्रेम करत आले, असंच पुढे प्रेम करत राहा. या निमित्ताने नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना जाम भारी शुभेच्छा. एन्जॉय करा, अं, लहान मुलांची काळजी घ्या. कोणालाही त्रास होईल अशा प्रकारचं गुलाल किंवा कुठलाही कलर कोणाला लावू नका. अं, आनंद करा, एन्जॉय करा, असं मी आज सांगेन तुम्हाला. येस.
आमच्या मटा मनोरंजन प्रेक्षकांकडून पण तुम्हाला खूप खूप गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आणि thank you. खूप मज्जा आली. Thank you.